कस काय शेळ्या चरते ते माऊली आणि वातावरण कस काय निर्माण झालंय तेव्हा का तिकडे बापू आहे तर पाठीमागं शेळ्या चरत्यात तेव्हा का बापू बघितलं का आमचं इटल बापू, तेव्हा का बापू मागं आणि ह्या का ह्या दोघांच्या एकंदर शेळ्या चरत्यात त्या. कशा काय आहे पैच्या आणि लिंबुनीच्या बागात मनसोक्त चरणाऱ्या शेळ्या. पाहिलं का ही पोपईची बाग. कसं चरते त्या शेळ्या बघितला का? आणि एकंदर हे झालेलं पावसाचं वातावरण पाहिलं का? ह्या का बापूच्या शेळ्या. कस काय वातावरण झालंय बापू तयार?
चांगलं वातावरण, पाऊस ये ना की पण.
हा, शेळ्या कस काय चरते त्या?
पाऊस ये ना की. अरे ना मग.
हा
ते आता नेट केलंय सर.
हा, हे का कस काय शेळ्या चरतात बघितल्या का एकंदर? हं? आणि पावसाचं जबरदस्त वातावरण तयार झालं हे बघा. पण पाऊस काय 15 दिवस झालं नुसतं डरकाळ्या फोडतोय इकडून तिकडं तिकडून तिकडं, पण यायला काय तयार नाही. पोपईची बाग कशी काय वाटते पोपईची बाग एकंदर? हा, हे बघा इकडं समोर केळीची बाग. पाण्याचं कमी नाही हो, बोगद्याने कल्याण केलंय सगळं इकडं. हे बघा केळीची बाग. पाहिलं का एकंदर वातावरण? आणि ह्या एकंदर चरणाऱ्या शेळ्या कशा काय वाटते त्या शेळ्या बघितल्या का? छाक. ह्या का अशा उन्हाळ्यात सुद्धा भेंडीचं रान गावलं चरायला आणि मनसोक्त भेंडीच्या रानात चरताना शेळ्या पाहिलं का? पावसाचा टिपका चालू आहे, पावसाचं भयंकर वातावरण तयार झालंय आता. तेव्हा का शेळ्या बी लागल्या वरडायला बघितलं का? अजिबात त्यांना पाऊस जमत नाही. पाऊस चालू झाला की त्यांचं वरडाय चालू होणार आणि लगेचच निवारा कुठतरी गाठायचं म्हणणार. असं आहे, काय करायचं? छाक खा की लागा खा, थोडा वेळ नाही ते एकदा पाऊस आला की संपलं, मग पळापळी नुसती. हो का आता म्हणतात चला निवाऱ्याला कुठतरी, मगन झाले ते बघ आता. छाक ए बोकड्या, छक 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 छक. कस काय बोकड्या बघितला का?
कस काय पावसाला भेटते ते बघितले का? हो का शेळ्या लय हागरी जात्रा पावसाला काय करायचं? हा तेव्हा का बापूच्या शेळ्या कशा घराच्या वडीला लागल्या ते. तेव्हा का बापूच्या शेळ्या बरोबर वेगळ्या निघते ते माझ्या खंडात. हे का बघितलं का इकडं? तर जनावरांना हे का असं ट्रॅक्टरद्वारे न्यावं लागतंय खायला. काय करायचं? शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्था आहे बघा. हे का असला पावसाचा सडाका पण त्याच्यात सुद्धा खायला काढून चालवलंय बघा पोरांनी. काय करायचं? गेला ना पाऊस बापू,
अहो काय समजा पटांगण झाले हो का?
आपल्याला येईल का नाहीच मग पाऊस?
काय माती येते जाऊ झालं समजा पटांगण पटांगण झालं समजा.
हा आणि नुसतं हे राव आपली हवा टाईट करतय आरडो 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 आरडो.
बिया दाखवतंय, बिया दाखवतंय नुसतं आपल्यात.
हा हा आणि शेरड बी परत आपली बेंबळ उडावत्या सगळे
मग काय पळते थोडस बारीक आलं की
बापू घराकडे.
खात्यात अजून राहू द्या.
आता काय हे पावसामुळे लय वातावरण बेकार झालंय. मला बापूला आहे वय इथं 5 फुटाच्या अंतरावर, पण मला लय पाक इकडे बापूच्या वस्तीकडे येतोय शेळ्या चारायला. काय करायचं उन्हाळ्यात आमच्याकडे काय खायला नाही म्हणून बापूच्या इकडे येतोय शेळ्या चारायला. बापू म्हणलं या मस आमच्याकडे मरणाचं खायला आहे आणि हायच राव इकडं मरणाचं खायला आहे. तुम्ही बघितलं एकंदर कसं आहे ते. मग आपलं चारतो दिवस बापून मी शेळ्या का नाही बापू?
हम्म.
हा शेळोक्याचं शेरडोक्यांची जोडी बापूची आणि माझी. हा तर एकंदर हा व्हिडिओ शेळ्यांचा कसा वाटला तुम्हाला कमेंटद्वारे कळवा व Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.